आज आपण मौजे मोळवण, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत श्री माऊली नैसर्गिक शेतकरी गटाची स्थापना केली आहे.
आले पाहिजे.
तर या गटाच्या माध्यमातूनच आमचे सदस्य इंद्रजित पांडुरंग दहिफळे त्यांनी खूप छान पद्धतीनं सोयाबीन पिकामध्ये आणि कापूस पिकामध्ये निंबोळी अर्क तयार केलेला आहे. निंबोळी अर्क त्यांनी कशा पद्धतीनं तयार केले, त्यांची कृती आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहे. तर मी त्यांना ओळख करून देण्यासाठी मी सांगतो, त्यांनी स्वतः त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे ते आपल्याला सांगावं.
गाय गोमूत्र, गाय गोमूत्र टाकायचं, लिंबोळीचा अर्क बारीक बनवायचा, मिक्सरमधून काढून लिंबोळी वाळवून बारीक मिक्सर करायचं, मिक्सरमधून काढायचं आणि ते भुगा गोमूत्रमध्ये मिक्स करायचा आणि त्याच्यानंतर ही कोरफड वरला चमडा काढून आतला गर काढायचा आणि बारीक करून मिक्स करून त्याच्यात टाकून द्यायचा आणि 10 दिवस भिजू घालायचं. 10 दिवस भिजल्याच्या नंतर 11व्या दिवशी आपला फवारायचा मोकळी. त्याच्यावरला किडा, तुडतुडा, मावा आणि निष्प्रिय होऊन जाणार, अंडे घालणार नाही आणि मिरचीवरला बोकडा जाणार. मिरचीला तर सगळ्यात भारी, कापसाला सर्वात भारी. कापसाला मी फवारणी करून स्वतः बघितली, कापूस असा धुतल्यासारखा झाला. इतका नंबर एकचं औषध आहे की भयानक आणि कमी पैशामध्ये, त्याला काही पैसे लागणार नाहीत. दुकानात घेण्यापेक्षा नंबर एकचं औषध आहे. सर्व शेतकऱ्यांनी यांच्याकडे या औषधाकडे काळजी करून आवश्यकता जास्त शेतकऱ्याला याची मिरच्याला, कापसाला, सोयाबीनला याची फवारण्यास नंबर एकची आहे. औषध दुकानावर न आणता ही घरी बसून फवारणी करावी.
धन्यवाद. तर आपण सध्या त्यांच्या तोंडातूनच आपण त्यांचं कौतुक आपण ऐकलेलं आहे की या पंजाबराव देशमुखची आपण जी नैसर्गिक शेतीची आपण या गावामध्ये जी चळवळ तयार केली आहे, चळवळीच्या माध्यमातून आमचे असे जवळपास 50 शेतकरी आता आम्ही तयार होत आहेत की ज्यामध्ये जीवामृत आहे, दशपर्णी अर्क आहे किंवा निंबोळी अर्क आहे, त्यांच्यामध्ये स्पर्धा होऊन हे ह्या विषमुक्त भाजीपाला किंवा विषमुक्त शेतमाल निर्मितीसाठी अग्रेसर आहेत. धन्यवाद.
किती बी.